आज व्हॅलेंटाईन डे, विठ्ठल दर्शनाला आलाय.
<laughs> देवाचं दर्शन पहिलं. <laughs> ॲक्च्युली माझा कार्यक्रम होता इथं आज, तर मी कार्यक्रमाला आलते, तर मी म्हटलं दर्शन घेऊन जावं, मी दर्शनाला आले आज.
आज कुठे कार्यक्रम?
जत साईडला आहे. मग ह्या साईडलाच जाणार होते, म्हणून म्हटलं आपण दर्शन घेऊन जावं देवाचं.
जत साईडला. काय बऱ्याच दिवसात माध्यमांसमोर नाहीये, काय रागावलायत माध्यमांवर?
<laughs> नाही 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 नाही, अजिबात नाही, तसं काही नाही आहे. ॲक्च्युली कार्यक्रम चाललेत आणि लांबचे कार्यक्रम चाललेत, म्हणून ते समोरासमोर येण्याचं हेच नाही, योगच नाही.
लावणी कलावंतांना आहे, लावणी रसिकांना वाटत होतं अकलूजची लावणी परत सुरू झाली आहे, तुम्ही एखादी चक्कर माराल तिथं. काही निमंत्रण होतं?
अजिबात नाही, नाही निमंत्रण वगैरे नव्हतं मला.
कारण 6 वर्षाच्या याच्यानंतर सुरू झाली होती लावणी, म्हणून म्हणलं सगळेच राज्यातले लावणी कलावंत होते, तुम्ही चक्कर माराल असं वाटलं होतं.
हां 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 हां. नाही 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 नाही, निमंत्रण नव्हतं मला. आणि ॲक्च्युली मला त्या बाबतीत माहिती पण नाही, कारण की ह्या महिन्यात आणि मागच्या महिन्यात मी बरेच लांबचे कार्यक्रम घेतलेत, जवळचे कार्यक्रम नाहीच आहेत म्हणून.
अजून राज्य सोडून बाहेर नाही सुरुवात केली.
नाही नाही नाही, अजून नाही.
व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर विठ्ठलाचं लग्न होतं आहे, आपण काय तसा विचार केला का आपला व्हॅलेंटाईन डे आहे?
हां. नाही, मला माहिती नव्हतं ॲक्च्युली की आज म्हणजे विठ्ठल रुक्मिणी देवाचं लग्न आहे, तर मला आत्ता कळलं. मी तेच विचारलं किती वाजता लग्न आहे, तर छान वाटतंय. व्हॅलेंटाईन डे हे तर काय आपणच निर्माण केलं आहे, त्याचं काय नाही, पण देवाचं लग्न होतं हे खूप छान गोष्ट आहे.
आता ज्या पद्धतीचं राज्यात वातावरण चालू आहे, मनोज जरांगे यांची ज्या पद्धतीचं आंदोलन चालू आहे, आपण पाठिंबा दिला होता, परत एकदा ते उपोषणाला बसले, काय सल्ला द्याल तुम्ही?
खरं तर मला राजकारणातलं किंवा ह्या गोष्टीतलं मी कधीच मध्ये पडत नाही. ॲक्च्युली मी पहिलंही म्हटले, मी एक कलाकार आहे, मी कला सादर करते, तर आहे पाठिंबा त्यांचा, म्हणजे त्यांच्यासोबत कायम पाठिंबा आहे, काही विषय नाही. पण म्हणजे या गोष्टीचं मला जास्ती नॉलेज नाही आहे, म्हणून तुम्ही नाही विचारलं तर बरं.
नाही नाही, तसं नाही, पण म्हणजे तुम्ही पूर्वी पाठिंबा जाहीर केला होता मनोज जरांगे यांच्या कामाला, आता परत उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालावली आहे, एक समाज बांधव म्हणून काय सल्ला द्याल त्यांना?
हां. हो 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 हो. त्यांना मिळालं पाहिजे आरक्षण ॲक्च्युली, एवढंच मी बोलू शकते. Thank you, thank you.
आजच्या व्हॅलेंटाईन डे निमित्त जगभरातल्या प्रेमी लोकांना काय सल्ला द्याल? आज प्रेमाचा दिवस आहे म्हणून मानलं जातं,
<laughs> काय हॅप्पी व्हॅलेंटाईन डे सर्वांना, <laughs> बाकी काही नाही.
रसिकांना काही वेगळं आव्हान नाही,
काही नाही, काही नाही. <laughs>
अनेक वेळा मीडियाने प्रश्न विचारला आहे की तुझ्या लग्नाचं काय, पण आज व्हॅलेंटाईन डे मुहूर्तावर काही निर्णय तसं झाला आहे का?
अजिबात नाही, असलं काही नाही.
हां,
प्लीज माझ्या लग्नाचा काही विचार <laughs> काही नाही, काही नाही, विचार नाही आहे.
नाही
आणि ज्यावेळी कराल त्यावेळी सांगून होणार
काढा.
हां, सांगून होणार सर्वांना.
सर.
<laughs> Thank.